नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रातील देवी दर्शन यात्रामध्ये खंड पडू दिला नाही. नगर सावेडीतील टीव्ही सेंटर येथील विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने गेली 10 वर्षे ते परिसरातील महिलांना मोठा देवी दर्शन घडवत आहे. त्याच्या 11 वर्षीचा दर्शनाचा शुभारंभ झाला. मात्र पाऊस सुरू झाल्याने करंजीमध्ये रस्ता बंद झाल्यावर रोजची दर्शन यात्रामध्ये खंड पडू न देता राशींच्या जगदंबा देवीच्या दर्शनाला भाविकांना नेण्यात आले. आज 7 बसेसमधून महिला व ज्येष्ठ नागरिकांना नेण्यात आले असल्याची माहिती विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश सोनवणे यांनी दिली. सलग 11व्या वर्षी मोठा देवीचे दर्शन नवरात्रात माता भगिनींना घडले नाही, परंतु राशींची यमाई देवी व सिद्धटेक गणपती दर्शन रोज घडवीत आहे. त्यांचे हे आयोजन अभूतपूर्व असते. बसेसमधील सर्व भाविकांसाठी ते साबुदाणा खिचडी, फळे, चिक्की, खजुराचा फराळ व चहा व बिसलरी दिला जातो. राशीन हे गाव कर्जत तालुक्यातील नगर, सोलापूर आणि पुणे या तिन्ही जिल्ह्याच्या सीमेनजीक आहे. साधारणपणे 1500 वर्षापूर्वी हे क्षेत्र वसलेले आहे. दक्षिण भारताच्या धार्मिक, राजकीय व सामाजिक इतिहासात राशीन या तीर्थक्षेत्राला फार मानाचे स्थान प्राप्त झाले आहे. जगदंबेचे स्वयंभू स्थान असलेल्या या तीर्थक्षेत्राचा प्राचीन व अर्वाचीन इतिहास बोलका आहे. तसेच अष्टभुजा देवीने महिषासुराशी 9 दिवस लढाई करून त्याचा वध केला. या घटनेचा राशींच्या स्वयंभू देवतांशी संबंध जोडला जातो. श्री क्षेत्र राशीन हे यमाई देवीचे स्वयंभू स्थान आहे असे मानले जाते. देवीची मूर्ती चतुर्भुज असून स्वयंभू उभी आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार देवीचे स्थान 1300 वर्षापूर्वीचे आहे असे मानले जाते. त्यामुळे या देवीचे दर्शन घडवले जाते. प्रतिनिधी महेश कांबळे.
काय नाव तुमचं?
दयाबाई पेंढारे.
कितवं वर्ष आहे तुमचं आता देवीला जायचं?
तिसरं.
हां, तिसरं. काय वाटतं तुम्हाला देवीला गेल्यानंतर?
आनंद वाटतो.
आणि अगदी घराच्या जवळूनच गाडीची सोय होती, सगळ्या सोय होतात. काय बोलाल तुम्ही योगेश भाऊबद्दल?
काय नाही, चांगलं बोलणार, आशीर्वाद देणार.
आशीर्वाद द्यायला चालेल. ओके, धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.